कारभारी आबूजी वामन.
कुठले बाबा?
मुंदर खेल.
काय त्रास होता बाबा तुम्हाला?
गुडघ्याचा इनू खाली शिरावर शिरोवर त्यात त्याला त्रास होता, गुडघ्यात आला होता.
किती दिवसापासून होता त्रास?
हे त्रास आला झाला 2 वर्ष.
आता आपण ट्रीटमेंट घेतली तुमची, कसं वाटतंय तुम्हाला आता?
आता आराम पडले म्हणून वाटतो, पण थोडासा राहिला.
थोडासा राहिला आता. किती टक्के राहिला आता?
2 आणि राहिला म्हणा.
2 आणि राहिला.
14 आणि हा, 20% राहिला.
80% पडला आराम आपला. 20% राहिले. ठीक होऊन जाईल. तर आपलं ट्रीटमेंट कसं वाटतं बाबा तुम्हाला?
चांगलं वाटतं ना, म्हणून तो तुमच्याकडे यायची मग परत परत गरज आहे का?
नाही नाही, तर काय काय त्रास होतात तुम्हाला?
हा?
त्रास काय काय वाटत होता पहिले?
त्रास म्हणजे चालताच येत नव्हते.
हा ना?
हा, शहराने.
आता चालता फिरता चांगलं येत आहे आता, आहे का नाही? बरं, दुसऱ्या पेशंटसाठी काय बोलू शकता तुम्ही? कसं वाटतं, कसं ट्रीटमेंट घेतलं पाहिजे?
व्यवस्थित ट्रीटमेंट होतं ना.
हा, म्हणजे दुसऱ्याने कसं घेतलं, गुडघ्यावाल्याला कसं काय सांगू शकता तुम्ही?
गुडघ्यावर सांगतो बा, ते ट्रीटमेंट करतील अशी.